श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. गुरुपुष्पयोग ह्या महिन्यात गुरुवारी आल्या असल्यामुळे तुम्हाला गुरुवारपासून गुरुपुष्पयोगाची सुरुवात करायची आहे. गुरुवारपासून तुम्ही ही सेवा करणार आहेत. सेवा करण्याच्या अगोदर तुम्हाला संकल्प घ्यायचा आहे. तुम्हाला तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे. तुम्हाला तुमच्या मनात काय इच्छा आहे ते सांगूनच तुम्ही संकल्प घ्यायचा, मगच फुलवाती लावायला सुरुवात करायची. आणि फुलवाती लावत असताना तुम्ही पहिल्या दिवशी एक फुलवात लावणार आहेत. त्या दिवशी फुलवात लावताना थोडे इष्टाचे तूप त्यामध्ये तुम्हाला टाकायचे आहे, मगच फुलवात लावायची आहे. प्रत्येक दिवशी तुम्हाला थोडे तूप त्यामध्ये टाकायचे आहे आणि फुलवात लावायचे आहे. नुसती फुलवात लावू नका, तूप टाकूनच ती फुलवात लावावी. आणि एक लक्षात असू द्या, शुद्ध गाईचं तूप तुम्हाला घ्यायचं आहे. त्याच तुपाच्या तुम्हाला फुलवाती लावायच्या आहेत 12 दिवस. 12 दिवस तुम्हाला चढत्या आणि उतरत्या क्रमाने ह्या फुलवाती लावत जायच्या आहेत. चांदीच्या निरंजनमध्ये किंवा एखादी पंती असेल त्यामध्ये तुम्हाला फुलवाती लावण्याची सुरुवात गुरुवारपासून करायची आहे. पहिल्या दिवशी म्हणजेच गुरुवारी एक वात लावायची आहे. असे तुम्हाला 12 दिवस रोज एक वात वाढवत जायची आहे. दुसऱ्या दिवशी 2 वाती एकत्र लावायच्या आहेत. असेच 12व्या दिवशी 12 वाती एकत्र लावायच्या आहेत, म्हणजे सोबत लावायच्या आहेत. 12वा दिवस नंतर तो 13वा दिवस येईल, त्या दिवशी तुम्हाला 12 वाती एकत्र म्हणजे सोबत लावायच्या आहेत. आणि 12व्या दिवशी तुम्हाला 11 वाती लावायच्या आहेत. असेच एक एक वात कमी करत जायचे आहेत. पण एक लक्षात राहू द्या, तुम्ही त्या वेळेला पूजा करणार सकाळी किंवा संध्याकाळी, ती एकच वेळ पूजाची ठेवावी. एकच आसन बसण्यासाठी घ्यावे, आसन बदलू नये. आणि तुम्ही रोज कोणत्या पंथी किंवा निरंजन घेतले आहे त्यानुसारच त्याच निरंजन किंवा पंथीमध्ये तुम्हाला रोज फुलवाती लावायच्या आहेत. निरंजन किंवा पंथी बदलू नये हे लक्षात असू द्या. तुम्ही गुरुवारपासून ही सेवा सुरू करणार त्या दिवसापासून तुम्हाला रोज फुलवाती लावल्यानंतर तुम्हाला ही सेवा करायची आहे. व्यंकटेश स्तोत्र हे एक वेळा म्हणायचं आहे. संपूर्ण फलश्रुतीसोबत श्रीसूक्त एक वेळा म्हणा. विष्णू गायत्री मंत्र 16 वेळा, लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा, कुबेर मंत्र 16 वेळा, नवार्ण मंत्र 16 वेळा. फुलवाती लावताना ही सेवा तुम्हाला करायची आहे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.